एमडी ड्रग विक्री प्रकरणी दोघे जेरबंद, 2,36,000चा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. अंमली पदार्थांच्या अवैध व्यापारावर अंकुश ठेवण्यासाठी सुरू असलेल्या मोहिमेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. उसगाव, तालुका करवीर येथे सापळा रचून पोलिसांनी दोन इसमांना मॅफेड्रोन एमडी ड्रग विक्री करताना रंगेहात पकडले. त्यांच्या ताब्यातून सुमारे 12.23 ग्रॅम एमडी ड्रग, तीन मोबाईल हँडसेट आणि जिक्सर मोटरसायकल असा एकूण 2,36,150 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या निर्देशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकातील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व अंमलदारांच्या टीमने मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे उजगावजवळील राष्ट्रीय महामार्ग शेजारील सर्व्हिस रोडवर छापा टाकला. यावेळी अभिषेक कुशाजी मोरे, वय 23, राहणार जाधववाडी, कोल्हापूर व विवेक तानोजी पोवार, वय 28, राहणार उजगाव, तालुका करवीर हे एमडी ड्रग विक्री करताना आढळले. सदर अंमली पदार्थ मेरूळ, मुंबई येथून आणल्याचे तपासात उघड झाले आहे. दोघा आरोपींना जप्त मुद्देमालासह गांधीनगर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास गांधीनगर पोलिसांकडून सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.